नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट शक्तिपीठ महामार्गाबद्दल. चला तर मित्रांनो, बच्चूभाऊ कडू काय म्हणाले शक्तिपीठ महामार्गाबाबत? छातीवर गोळ्या झेलू पण महामार्ग होऊ देणार नाही. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलनात बच्चू कडू यांची उडी. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बच्चू कडू शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलनात आता प्रहार संघटनेचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांनी उडी घेतली आहे. छातीवर गोळ्या झेलू पण महामार्ग होऊ देणार नाही, असा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे. बच्चू कडू. शेतकरी शेतमजूर हक्क परिषदेच्या निमित्ताने वाई गोरक्षनाथ वसंत येथे राज्यमंत्री बच्चू कडू आले होते. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना बच्चू कडू म्हणाले की, शक्तिपीठ महामार्गाची मागणीच कोणी केली नाही. त्यानंतरही सरकार महामार्ग बांधण्याच्या तयारीत आहे. मात्र वेळप्रसंगी छातीवर गोळ्या झेलू पण महामार्ग होऊ देणार नाही, असं बच्चू कडू म्हणाले. राज्यात पेरणीपासून ते काढणीपर्यंतची सर्व कामे हमी योजनेमध्ये झाली पाहिजे. तसेच कर्जमुक्ती, दिव्यांगाच्या प्रश्नावर आमची लढाई सुरू आहे. या मागणीसाठी शेतकरी शेतमजूर हक्क परिषद घेतली जात आहे. पुढे परभणी, नांदेड, सोलापूर येथे कार्यक्रम होणार असून जळगाव येथे मोर्चा काढला जाणार आहे. या आंदोलनानंतरही शासनाने या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही तर अठ्ठावीस रोजी बोरी नागपूर येथे सर्व एकत्र येऊन नागपूरला वेढा देणार आहे. यापूर्वी शासनाने आमच्या मागण्यांवर निर्णय घेणे अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यातील पवनार ते पत्रादेवी या सुमारे आठशे दोन किलोमीटरच्या शक्तिपीठ महामार्गाची कोणीही मागणी केली नाही. शेतकऱ्यांचीही मागणी नसताना हा महामार्ग मंजूर करून शेतकऱ्यांच्या जमिनीची भूसंपादित केल्या जात आहेत. मात्र महामार्गाला आमचा विरोध आहे. सरकारने या महामार्गाचे काम सुरू करू नये अन् सुरू केलेच तर काम बंद करून वेळप्रसंगी गोळ्या झेलण्याची आमची तयारी असल्याचा बच्चू कडू यांनी इशारा दिला आहे. असे सरकार सांगत आहे की मात्र नुकसानीचे पंचनामे केले जात नाही, त्यामुळे मदत कशी मिळणार? सरकारचे डुप्लिकेट बोलणे असल्याचा आरोप त्यांनी केला. सरकारने पावसामुळे नुकसानीसाठी मदत जाहीर करावी, कर्जमुक्ती जाहीर करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. सरकार एकीकडे हमी भाव जाहीर करीत आहे अन् दुसरीकडे तीन हजार चारशे रुपयांनी सोयाबीन विक्री करावे लागत असेल तर हमी भावाचा अर्थ काय, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन शक्तिपीठ महामार्गासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, रेल्वे महामार्ग आणि असेच नवीन नवीन महामार्ग. तर धन्यवाद मित्रांनो.